एका घनदाट जंगलात अनेक प्राणी राहत होते. हत्ती, सिंह, ससा, कोल्हा, मोर आणि पक्षी. ते सर्व खूप आनंदाने राहत असत. त्या जंगलात मोऱ्या नावाचा एक लहानसा मोर होता. त्याचे पंख अजून पूर्ण मोठे झाले नव्हते, पण तो नेहमी आरशात आपला चेहरा आणि पंख पाहायचा आणि म्हणायचा, मीच सगळ्यात सुंदर आहे, माझ्यापेक्षा कोणीच नाही. बाकी प्राणी त्याच्या बोलण्यावर हसायचे. सशाने एकदा विचारले, मोऱ्या, सुंदर असलास तरी तू उडू शकतोस का? तेव्हा मोऱ्या थोडा रागावून म्हणाला, मला उडायचं नाही. सगळ्यांनी फक्त माझं सौंदर्य बघावं एवढंच पुरे. एके दिवशी जंगलात भयानक आग लागली. सर्व प्राणी घाबरून पळून नेले. पक्षी वर उडून गेले. ससे बिळात शिरले. हत्ती आणि सिंह नदीकडे धावले. पण लहान मोऱ्या मात्र आपल्या पंखांना जपण्यातच गुंतला होता. अरे, माझे पंख जळले तर, असं म्हणत तो पळायलाच विसरला. तेवढ्यात कोल्हा आला आणि म्हणाला, मोऱ्या, जीव वाचव आधी. पंख राहिले तर पुन्हा वाढतील, पण जीव गेला तर काहीच नाही. ते ऐकून मोऱ्या डोळ्यात पाणी येऊन धावला. नदीकाठी सगळे प्राणी एकत्र आले. तेव्हा त्याला समजलं, सौंदर्य नाही, पण बुद्धी, दयाळूपणा आणि एकमेकांची मदत हीच खरी शोभा आहे. दुसऱ्या दिवशी आग विझल्यानंतर सगळे प्राणी पुन्हा भेटले. मोऱ्या नम्रपणे म्हणाला, माझ्या मित्रांनो, मी आधी माझ्या सौंदर्याचा अभिमान बाळगायचो, पण आता समजलं, खरा अभिमान तोच जो इतरांना वाचवण्यात असतो. त्या दिवसानंतर मोऱ्या सर्व प्राण्यांचा आवडता मित्र झाला. तो आता सुंदर दिसायचा, पण त्याहून सुंदर त्याचं मन झालं होतं. शिकवण: अभिमान कधीच चांगला नसतो. खरे सौंदर्य आपल्या वागण्यात आणि मनात असते.